सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सीडीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सीडीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
धनुभाऊ, अ धनुभाऊ, अ आय अर्धच कुणा कराव, माझा फोन आहे संतोष देशमुखचा. आ आ आ बा, लय हुशार आहो तुम्ही धनुभाऊ. मानलं राव तुम्हाला, तुम्हाला मानलं राव. कारण धनुभाऊ, खरं सांगू, या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बघा धनुभाऊ, चाळीस वर्षात आजपर्यंत कुठल्या बी मंत्र्याची एवढी बदनामी झाली नाही. खरंच मायच्यान झाली नाही एवढी बदनामी बी होऊन. तुम्ही मला सांगा धनुभाऊ, लैनीवर हवा तुम्ही लैनीवर एक मानलं गड्या. या बीडचा पट्ट्या, ये परळीचा पट्ट्या, आई विरोधक बोंबलू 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 थंड, <laughs> विरोधक थंड. रोज नवीन आरोप, रोज नवीन आरोप. लय हुशार आहोत तुम्ही. आ, खरं सांगा धनुभाऊ, तुमच्यासारखा हरिभक्त परायण, तुमच्यासारखा धार्मिक, तुमच्यासारखा मानणारा देवाला आणि तुमच्यासारखा सोजवळ सज्जन माणूस या जगात कोण नाही बघा. आणि खरं सांग का धनुभाऊ, चांगल्या माणसाला लोक नावं ठेवतच असतात. आता बघा, दुनिया आडू लागली, पण तुम्ही मात्र आ, नाव काढायचं नाही, राजीनामा नाही म्हणजे नाही देणार. नैतिकतेची माय गेली वनवासाला. हा, आणि धनुभाऊ, उगाचच बीडाचं नाव बदनाम करतात. अहो, बीड सारखं चांगलं गाव कोणतं नाही. अ, आता उग थोडं बहुत खून झालं म्हणून काय झालं? हा, आता मला मारलं म्हणून एवढं काय बिघडलं, एवढं आबाळ पडलो धनुभाऊ? आणि उगाचच तुम्हाला सारख्या, तुमच्यासारख्या गरीब, सज्जन, होतकरू आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे गोरगरिबाला न्याय देणार. आणि धनुभाऊ, तुमच्यावर कधी उगाचच खोटे नाटे आरोप करतील. अहो, मला सांगा, आणि तुम्ही कनी लई दानधर्म करता हो, लई सज्जन माणसं आहोत तुम्ही. आजपर्यंत तुम्ही एक पैशाचा भ्रष्टाचार केला नाही. कोण म्हणतंय बरं? धनुभाऊ, काळजी करू नका, तुम म्या वाल्मिक कराडच्या बाजूने साक्ष देतो. हा, आरोपपत्र दाखल केले ना, हरकत नाही. आणि वाल्मिकांना बी सांगा, वाल्मिकांना म्हणावं म्या तुमचा कार्यकर्ता. हा, उगाचच वाल्मिक अण्णासारख्या सज्जन माणसाला, एवढा सज्जन माणूस खरं म्हणलं तर कमी अख्ख्या महाराष्ट्रात नाही कोणी. हा, अरे वाल्मिक अण्णाला खरं तर भाजपनं आमदार करायला पाहिजे. हा, डायरेक्ट आमदार करायचं. जसं पंकजा ताईला मंत्री केलं का नाही, हा तसं मंत्री करायला पाहिजे वाल्मिक अण्णाला. आणि माझं तर मत आहे बघा धनुभाऊ, वाल्मिक अण्णाला का नाही गृहमंत्रीच करायचंय. हा, मग बघा महाराष्ट्राचा विकास, कोणावर अत्याचार होणार नाही. ओ नाही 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 नाही, आणि कुणावर बलात्कार होणार नाही, कुणाच्या जमिनी हडप होणार नाही, कोणता पीक विमा घोटाळा होणार नाही, कोणती राख माफिया होणार नाही, कोणती वाळू माफिया होणार नाही, कुणाला खंडणी मागणार नाही. आणि पुन्हा काय तुम्ही टेन्शनच घेऊ नका धनुभाऊ. हो, म्या म्या साक्ष देतो, स्वर्गातून येतो हा तुमच्यासाठी. कारण कसं आहे धनुभाऊ, तुम्ही आपले नेते हाय, बरोबर आहे का नाही? तुम्ही महायुतीतले आमदार. अहो म्या तर बूथ प्रमुख पंकजाताईचा. होय, पंकजाताई काल उगाच चिडल्या राव. होय, उगाच चिडल्या. पत्रकारांनी विचारलं, पत्र आता मला सांगा, पंकजाताई पुण्यात, पत्रकारांनी पुण्याच्या विचारलं काय झालं म्हणे आज वाल्मिक कराडला नंबर एकचा सूत्रधार केले. पंकजाताईचा पारा जर चढला की राव, पंकजाताई म्हणल्या मला पुण्याचं बोला म्हणल्या, मी काय बीडची का म्हणल्या. बघा आता पंकजाताई जर उद्या अमेरिकेला गेल्या, तिथल्या पत्रकारांनी प्रश्न विचारला तर पंकजाताई म्हणतात मला फक्त डोनाल्ड ट्रम्पचं विचारा, मला फक्त अमेरिकेचं विचारा, मला भारताचं काय विचारा. हो लय भारी आपला मुंडे परिवारच लय भारी, उगाच नाव बदनाम करते. उग उगत का नाही. आता मीडियानं तर तुम्हाला सांगतो धनुभाऊ, रोज तुमचा राजीनामा राजीनामा. अहो जो पाण्यात ठेवून बसलेत होय, म्हणे धनुभाऊ कधी राजीनामा देणार, धनुभाऊ कधी राजीनामा. पण धनुभाऊ नाही द्यायचा राजीनामा. हो, आपल्यासारख्या सज्जन माणसांनी, आपल्यासारख्या चांगल्या माणसांनी, आपल्यासारख्या गोरगरिबांना मदत करणाऱ्या, ज्यांनी कधी कुणाची कधी गाव धनुभाऊ उगा लोक खोटं बोलतात की म्हणजे तुम्ही मामाची जमीन घेतली, मामीची जमीन हडप केली, समज खोटं आहे बाबा. नाही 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 नाही, उगं ते कोणी खरं म्हणजे कधी धनुभाऊ उगं तुम्हाला बदनाम करतेत बघा. आणि काय आता कसं सांगतो, घरामध्ये प्रत्येकाच्या घरात काही ना तरी भांड्याला भांड वाजत असते, तसं तुमचं करुणाताईचं भांड वाजलं असेल, वाजलं तर वाजलं. हा बरं, वहिनी बी बघा ना, उगाच आपलं रोज उठलं की. आता खरं म्हणजे धनुभाऊ मला सांगा तुम्ही, अहो मला सांगा त्या लेकरावर काय परिणाम होत असेल हो? एवढ्या सगळ्या बातम्या, पेपरला फोटो, व्हॉट्सअपवर गेलं की सगळं युट्यूब चॅनल आणि हे मीडियाचे पत्रकार तर कोणी एवढे टपले तुमच्या राजीनाम्यावर, एवढे टपले तुमच्या राजीनाम्यावर, उठलं सुटलं आ गरीब बायकोचं नाव एवढं घेतले तेवढं धनुभाऊ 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 धनुभाऊ. अरे काय म्हणायचं, मी म्हणलं अरे काय रे एवढं दुःख तर मला बी झालं नाही तेवढे पत्रकारांना झाले. <laughs> काय झाले, सगळ्याला टीआरपी पाहिजे. अहो सगळ्याच पोटच माझ्या नावावर भरून आले. <laughs> काय मला बी कधी धनुभाऊ. आता बघा महाराष्ट्राच्या राजकारणात सगळी विषय संपली, शेतकऱ्याचं बोंबाबोंब झाली, काय अगदी व्यापारी परेशान झालाय. पण मी बिडाच्या व्यापाऱ्यांना सांगतो, मी परळीच्या व्यापाऱ्यांना सांगतो, तुमच्या पाठीशी धनुभाऊ खंबीरपणे उभा आहे. हा आणि धनुभाऊ उगाचच तुमच्यासारख्या चांगल्या माणसाला लोक बदनाम करतात बघा. खरं सांगू, तुमच्यासारखा सज्जन, तुमच्यासारखा धुतल्या तांदळासारखा, तुमच्यासारखा अगदी लोकाला मदत करणारा, अर्ध्या रात्री धावून येणारा लोकनेता जर कोणी असेल ना धनुभाऊ तुम्हीच आहेत. हे उगाच टर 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 आरडत. आणि कसं असतं धनुभाऊ, विरोधकाला का नाही उगाच विरोध करायचा असतो, उगाच काही नाही सुटलं काही विरोध कर विरोध करायचा आणि उगाच बोलत बसायचं. या जितेंद्र आवडलं तर उठल्या सुटलं तुम्हीच दिसता होय. कशात चहा पिताना चहाच्या कपामध्ये मी धनुभाऊ दिसते, एवढी भीती तुमची. आणि धनुभाऊ पवार साहेबांनी तुमच्यावर टीका केली, मला नाही आवडलं. हा नाही नाही नाही, एवढ्या मोठ्या माणसानं तुमचा राजीनामा मागायचा कसा हो? आणि धनुभाऊ काही नैतिकता बितिकता, अहो कशाची नैतिकता आली हो, सगळा पैशाचा खेळ आहे इथं. हा ही सगळी माया आहे बघा धनुभाऊ. आता तुम्हाला सांगतो धनुभाऊ, माझं तुमच्या एवढं प्रेम आहे, एवढं प्रेम आहे तुम्हाला सांगतो अक्षरशः बघा मला सुद्धा वाईट वाटतंय की या गरीब माणसाचा राजीनामा का घेऊ लागलेत बरं लोक, बरं मागून या बरं का खरं. आणि म्या तर म्हणतो, म्या धन्यवाद देतो मुख्यमंत्र्याला, म्या धन्यवाद देतो अजितदादाला. होय होय, एकनाथ शिंदे साहेब काहीच बोलत नाही. नगर रे बाबा म्हणले तुमचं तुम्ही, हे तुमचं तुम्ही बघा, होय कधी. पण बघा तुमचा धनुभाऊ घाबरायचं नाही बरं का धनुभाऊ, तुमच्या मागं कधी मुख्यमंत्री खंबीरपणे उभे आहेत. हा आता मला माहिती का उभे आहेत, होय अजित दादा खंबीरपणे उभे आहेत, मला माहिती का उभे आहेत. खरं सांगा धनुभाऊ तुम्हाला काय माहिती हो? आ, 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 आ. मला सगळं कळतंय, तुमची लय दोस्ती राव, होय होय लय दोस्ती.
अहो फडणवीस म्हणजे भेटाय तुम्हाला तुमच्या आपल्या कोरोना वहिनीला घेऊन जात होते म्हणजे इंदोरला वाढवायला. काय दोस्ती आला म्हणायचं दोस्ती. हो बरं तसं म्हणलं का नाही. आता खरं सांगतो काय, धनुभाऊची आणि देवेंद्र भाऊची लय दोस्ती आहे, लय दोस्ती, हा लय जीवलग मित्र. आणि हे महाराष्ट्रातले पत्रकार उगाच टर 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 आरडत उठलं सुटलं की राजीनामा घेतला, राजीनामा घेतला. नाही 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 नाही, तुम्ही राजीनामा द्यायचा नाही. तुम्ही म्हणायचं मी आधी खंबीर आहे, माझ्या माग संत. पण धनुभाऊ एक बोलू का, मनातलं बोलतो, राग येऊ देऊ नका. तुम्हाला बी राग येऊ देऊ नका, पंकजा ताईला बी राग येऊ देऊ नका. थोडं तुमचं एकच चुकलं धनुभाऊ, तुम्ही काय करायला पाहिजे होतं, माझी हत्या झाली रे झाली की तुम्ही दुसऱ्या दिवशी तडक माझ्या मस्साजोगला यायला पाहिजे होतं आणि माझ्या धनंजयला पवार माझ्या भावाला भेटायचं, माझ्या परिवाराला भेटायचं, त्यांचं सांत्वन करायचं, मस्साजोगच्या लोकांना म्हणायचं काही काळजी करू नका म्हणायचं, आपण खुन्यांना शोधून काढू म्हणायचं, ज्यानं कुणी केले त्याला फाशी झाली पाहिजे म्हणायचं. तुम्ही म्हणला हो धनुभाई, पण लय लय उशिरा म्हणला हो तुम्ही. तुम्ही जर त्याच दिवशी म्हणलो असतो ना, हे जे आरडते ना तोंड, राजीनामा राजीनामा राजीनामा, हा हे कुणीच आरडले नसते. अहो मला कळतंय राजकारण तुमचं, आता काय बोलावं तुम्हाला. बरं मला मला सांगा, तुमच्यासारखा सज्जन माणूस, तुमच्यासारखा वाल्मिक कराड सारखा सज्जन माणूस या असली कामं कशाला करते लोक? तुम्ही एवढे मोठे माणसं हाव, करोडपती माणसं हाव, मला सांगा तुम्ही तुम्ही माझ्यासारख्या गरीबाला कशाला त्रास देताल? हा तुमच्यासाठी मी लय चिल्लर बाबा. हा पण धनुभाऊ म्या तुम्हाला एकच सांगतो, खरंच सांगतो, नाही द्यायचा राजीनामा. हा आरडा म्हणा, आरडा म्हणा, या दमाने ताई, दमाने ताई म्हणाव, दमानं घ्या ना जरा म्हणाव, काय लावलंय म्हणाव उगाच आपलं राजीनामा राजीनामा राजीनामा. हा पण म्या तुम्हाला एक सांगतो धनुभाऊ, खरं सांगू, पोटातलं बोलू, पोटातलं बोलू, एकदा तरी म्हणा राव, एकदा तरी म्हणा राव, एकदा तरी म्हणा राव की ज्यानं गुन्हा केलाय त्याला सजा झालीच पाहिजे. हा एवढं म्हणा राव. आणि खरं सांगा, तुम्ही देशमुख परिवाराच्या पाठीशी उभं राहा, तुम्ही माझ्या परिवाराच्या पाठीशी उभं राहा, भेट घ्या तुम्ही. काय नाही हो, मस्साजोग तुमच्या प्रेम करत, अख्ख मस्साजोग. होय म्या म्हणल्यावर कशाला अन्न त्याग करता एवढ्या सज्जन माणसाच्या विरोधात जाता राव म्हणलं, काय राव उगाचच नाव बदनाम करता म्हणलं. पण खरं सांगू धनुभाऊ, तुमच्यासारखा सज्जन माणूस, तुमच्यासारखा लोकांना मदत करणारा माणूस, गोरगरिबांना शेतकऱ्यांना अन्नधान्य देणारा माणूस, आता काय सांगा अनुगच धस उठतंय. आता तुमचं धसाचं कोणत्या व्यवहारात बिचकलंय मला माहिती ना. आ लय वाटा गोळ काय झाले, दसानं वाटतंय माझं नुकसान केलंय ना, आता म्या नुकसान करतो. आणि त्या दसानं काय केलंय, बस त्याला सापडलं माझ्या हत्येचं कारण. बस उठलं सुटलं की आका मोठा आका, छोटा आका, आका आका आका. अहो ते झोपीत बी आकाच म्हणते बंदच. <laughs> तुम्हाला सांगतो तर भाऊ, काय सांगा, स्वर्गामध्ये सगळ्या तुमच्या स्वभावाच्या चर्चा. काल बाळासाहेब ठाकरे म्हणले चांगला माणूस आहे, विलासराव म्हणले लय भारी माणूस आहे धनुभाऊ, विलास समदे म्हणले, आर आर पाटील म्हणले. काय सांगायचं तुम्हाला, ही सगळी माणसं मला रोज भेटतात, रोज भेटतात, रोज. आम्ही मॉर्निंग वॉकला असतो गोपीनाथराव आणि आम्ही. हं, गोपीनाथराव म्हणले बघ बघ संतोष, तुझ्या माझा तुझ्यामुळं माझा धनु, अहो देशात नाही अमेरिकेत सुद्धा लोक नाव घेऊ लागले. आणि उगाचच आपलं बीडाचं नाव बदनाम म्हण, आणि म्हणून कुठं बीड बिहार आणि परळी तालिबान. आणि खरं सांगता धनुभाऊ, हे उगाचच का नाही या लोकांना नाही काही काम. उठले सुटले की तुमच्यावर टीका, उठले सुटले की तुमच्यावर टीका. या म्हणलं रे बाबा, आमच्या धनुभाऊला काही नाही बोलायचं. हो धनुभाऊ, नाही द्यायचा राजीनामा, बिलकुल नाही द्यायचा. तुमच्या पाठीशी खंबीरपणे संतोष देशमुख उभा आहे. हा लय भारी धनुभाऊ, तुम्हाला मानलं राव धनुभाऊ, नाही द्यायचा राजीनामा. हा, नाही म्हणजे नाही द्यायचा म्हणायचं.
सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
आवाजाचा बादशहा Ratnakar Ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.